श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. जवळजवळ माझ्या सर्वच ताई व दादांच्या घरी कमळगट्ट्याची माळ असेल, कारण श्रीयंत्र आलं की त्यासाठी कमळगट्ट्याची माळ ही आलीच आली. पण श्रीयंत्राभोवती फक्त कमळगट्ट्याची माळ ठेवली म्हणजे त्याचे जे लाभ आहेत, त्यापासून होणारे जे फायदे आहेत ते आपल्याला मिळतील असं होतं का? तर असं अजिबात नाहीये. कमळगट्टा माळीचे हे खूप सारे फायदे आहेत ज्याचा तुम्ही विचारही करू शकणार नाहीत. अगदी म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये तर आहेतच आहेत, पण तंत्रशास्त्रामध्ये सुद्धा कमळगट्टा माळेचे जे उपाय आहेत ते सांगितले गेलेले आहेत आणि ते अतिशय साधे व सोपे आहेत आणि तितकेच प्रभावी आहेत. कमळगट्टा माळ तुम्ही देवघरामध्ये ठेवली असेल, श्रीयंत्राभोवती ठेवली असेल किंवा तुम्ही कपाटामध्ये म्हणजे तुमच्या लॉकरमध्ये ठेवलेली असेल, पण ती आपण दुकानातून आणली आणि ठेवली म्हणजे त्याचे फायदे आपल्याला होणार का? अजिबात नाही. कमळगट्ट्याची माळ आणल्यानंतर सुरुवातीला ती सिद्ध करायची असते. ती सिद्ध कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने कमळगट्ट्याची माळ तुम्ही सिद्ध करू शकता आणि त्यानंतर मग त्याचा वापर करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमळगट्टा माळीपासूनचे 4 ते 5 असे उपाय सांगणार आहे. करण्यासाठी अतिशय साधे सोपे असे उपाय आहेत, पण याचे जे प्रभाव आहेत ना ते तुम्हाला म्हणजे जे आपण म्हणतो ना की कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देणारे, माता लक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा करणारे असे हे उपाय आहेत. आता हे उपाय कधी करायचे हे तुम्ही पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार या तिथींवर खास करून हे उपाय केले तर अतिशय उत्तम. पण ते तुम्हाला म्हणजे शक्य नसेल किंवा तर तुम्ही फक्त महिन्याची जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमा यापैकी तुम्हाला जो कोणता उपाय हवा असेल तो तुम्ही केला तरीही चालेल. पण तुम्हाला खरंच आर्थिकदृष्ट्या खूप प्रॉब्लेम आहे तर तुम्ही या पौर्णिमेपासून किंवा जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर येणाऱ्या पौर्णिमेपासून, शुक्रवारपासून किंवा मंगळवारपासून तुम्हाला जे शक्य असेल तेव्हापासून हे जे उपाय आहेत ते कंटिन्युटीमध्ये जर तुम्ही केले तर याचा अतिशय लाभ तुम्हाला बघायला मिळेल. कमळाच्या फुलाच्या बीजाला कमळगट्टा म्हणतात. कमळ हे माता लक्ष्मी मातेचे आसन म्हटले जाते, त्यामुळे कमळाच्या बियापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो असेही म्हणतात. म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ वापरतात. तिच्या वापराने जप करतात. महादेवाची किंवा इतर देवतांची आराधना करण्यासाठी आपण जशी रुद्राक्ष माळ वापरतो तशी कमळगट्टा माळ ही विशेषतः माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी वापरली जाते. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की कमळगट्ट्याची माळ धारण केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्यास माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, जीवनात सुख समृद्धी राहते.
व्यवसायात प्रगतीसाठी दुकान असू द्यात, कार्यालय असू द्यात, तुमचा कोणताही व्यवसाय असू द्यात, तो चालत नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करूनही कस्टमर अट्रॅक्ट होत नसतील आणि तुम्हाला हवा तेवढा गल्ला किंवा दिवसभराचं तुमचं जे टार्गेट आहे तेवढे पैसे तुम्हाला मिळत नसतील, तर यासाठी तुम्ही काय करू शकता, तुमचं जे दुकान आहे किंवा ऑफिस आहे तिथे छोटंसं देवघर तुम्ही ठेवू शकता. त्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीच्या फोटोची स्थापना करायची आहे आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा फोटोला कमळगट्ट्याची माळ जी आहे ती घालायची आहे. सिद्ध करून भरत तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आणि त्यानंतर दररोज सकाळी हे जे आहे तुम्ही माता लक्ष्मीला कमळगट्ट्याची माळ मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी अर्पण करू शकता. आणि त्या दिवसापासूनच कंटिन्युटीमध्ये दररोज सकाळी जेव्हा तुम्ही शॉप उघडता, दुकान उघडता, ऑफिस उघडता तेव्हा आणि संध्याकाळी ज्याला आपण दिवे लागण्याची वेळ म्हणतो त्यावेळेला माता लक्ष्मीचं पूजन करायचं आणि त्या कमळगट्ट्याच्या माळेवर माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो तुम्ही एक माळ जप करायचा आणि तुमचा व्यवसाय चांगला चालावा यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. व्यवसायात चांगली प्रगती असं केल्याने होते आणि देवी माता लक्ष्मीची कृपाही तुमच्यावर राहते. शुक्रवारी कमळाच्या बियांची अर्थात मखाणे जे असतात बघा, मखाणे तुम्हाला स्टार बाजार वगैरे मध्ये मिळून जातील. आता मला किराणा दुकानामध्ये तर माहित नाही, पण मी स्टार बाजारमध्ये जाते तर स्टार बाजारमध्ये असतात. बाकी तुम्ही तुमच्या जवळच्या आसपास कुठे किराणा शॉपमध्ये किंवा डीमार्टमध्ये वगैरे बघू शकता, मिळून जातील मखाणे. मखाण्याची खीर आणि कमळगट्ट्याची माळ देखील माता लक्ष्मीला अर्पण करतात. माता लक्ष्मी मातेला तिच्या आवडीचा नैवेद्य अर्पण केल्याने ती नक्कीच प्रसन्न होईल आणि तिच्या कृपा आशीर्वादाने आर्थिक समस्या दूर होतील, तसेच नोकरी व्यवसायात सुद्धा चांगली प्रगती होईल. प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या माता लक्ष्मीला तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही मखाण्याची खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता आणि कमळगट्टेच्या माळेवर माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येतो तो तुम्ही म्हणू शकता. नक्कीच तुम्हाला याचे चांगले अनुभव येतील. मी माता लक्ष्मीचा जो मंत्र वापरते तो मी तुम्हाला सांगते. मी अगदी बऱ्याच वर्षापासून या मंत्राची सेवा करते आणि याचे अनुभव सुद्धा खूप चांगले आहेत. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मय नमः हा कमलात्मक मंत्र आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही माता लक्ष्मीचा सगळ्यात साधा मंत्र श्रीम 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 हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर हा जो कमलात्मक मंत्र आहे किंवा तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र सोपा वाटत असेल तर त्या मंत्राचा अगदी दररोज कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करून तुम्ही संध्याकाळी जी तिन्ही सांजेची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेला श्रीयंत्रासमोर किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर एक तुपाची निरांजन लावायची आणि या कमळगट्ट्याच्या माळेवर माता लक्ष्मीच्या मंत्राचा दररोज जप करा. माता लक्ष्मीला तुमच्या पतीची नोकरीमध्ये प्रगती व्हावी, प्रमोशन व्हावं किंवा तुमच्या पतीचा, मुलाचा व्यवसाय चांगला चालावा अशी प्रार्थना करा. म्हणजे अगदी म्हणजे कमी वेळात खूप लवकर तुम्हाला तुमच्या पतीची, मुलांची प्रगती होताना बघायला मिळेल. आणि मंत्र तुम्हाला जो हवा तो तुम्ही म्हणू शकता. देवघरात जो आपण तेलाचा दिवा लावतो तो तर लावायचाच, पण त्यासोबत रोज एक तुपाचा दिवा लावायचा आणि मग त्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर शुक्रवारी मखाण्याच्या 108 बिया आणा आणि तूप किंवा मधात भिजवा. म्हणजे आपल्याला ह्या कमळाच्या ज्या बिया आहेत, कमळगट्टा जे बी आहे, कमळगट्ट्याचे 108 बी घ्यायचे आहेत आणि ते तुपात भिजवायचे आहेत. यानंतर छोटासा यज्ञ करून त्या बियांची 108 वेळा आहुती द्यायची आहे. हा उपाय सतत 21 दिवस करा. असे केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी राहते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच हळूहळू आपले आर्थिक संकटही दूर होते. आता मी तुम्हाला सांगते, जसं की कमळगट्ट्याचे जे बीज आहे, बी आहेत ते तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल तिथे तुम्हाला सुट्टे कमळगट्ट्याचे बी मिळतात बघा, पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो असं मिळतात. तर तुम्ही काय करायचं, प्रत्येक शुक्रवारी मोजून 108 कमळगट्ट्याचे बी घ्यायचे. ते शुद्ध आपलं गाईचं तूप असतं, थोडंसं एका वाटीमध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये हे सगळ्या बिया ज्या आहेत त्या भिजवायच्या आणि जे तुमच्याकडे छोटंसं हवन कुंड वगैरे असेल त्याच्यामध्ये गोवरी, कापूर हे आपल्याला त्याच्यामध्ये प्रज्वलित करायचं आहे किंवा हवन सामग्री पण असते बघा, तर ती पण तुम्ही टाकू शकता. ते मिक्स करायचं, अग्नी प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर एक कमळगट्ट्याची बी घ्यायची. तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र येत असेल तो म्हणायचा, शेवटीला स्वाहा म्हणायचं आणि ते कमळगट्ट्याचं बी जे आहे ते त्या आपल्याला अग्नीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे हवन कुंड जे आहे, हवन पात्र जे आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. या पद्धतीने 108 वेळा आहुती देऊन माता लक्ष्मीच्या मंत्राचा आपल्याला हवन करायचं आहे शुक्रवारचे शुक्रवार. याचेही चांगले अनुभव आपल्याला बघायला मिळतील.
यासोबतच तुम्हाला एक शेवटचा पण तितकाच प्रभावी उपाय सांगते, तो म्हणजे कमळगट्ट्याची माळ घालून तुम्ही कनकधारा स्तोत्र
पठण करा. कोणत्याही पौर्णिमेपासून किंवा कोणत्याही शुक्रवारपासून पठण करा सलग 21 दिवस किंवा 41 दिवस. आणि त्यानंतर ही कमळगट्ट्याची जी माळ आहे ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. जिथे तुम्ही घरामध्ये पैसा, सोनं वगैरे ठेवता तिथे तुम्ही ठेवा. असं केल्याने घरात धनधान्याची कमतरता तुम्हाला कधीच भासणार नाही. जे आपण म्हणतो ना की चहूबाजूने माझ्या घराची प्रगती व्हावी, सुख, समृद्धी, ऐश्वर, धन, संपत्ती माझ्या घरात भरभरून व्हावी, तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. तर हे छोटे छोटे जे उपाय आहेत ते आवर्जून तुम्ही आता उद्या म्हणजे आता जी आहे ती पौर्णिमा लागलेली आहे, आज संध्याकाळी प्रदोष वेळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी किंवा उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही यापैकी जो कोणता उपाय तुम्हाला वाटेल की नाही हा उपाय माझ्यासाठी आहे तो तुम्ही कंटिन्युटीमध्ये जरूर करा आणि त्याचे सकारात्मक प्रभाव अनुभव तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.